कोपरगाव कोळगाव थडी माहेगाव देशमुख वनविभागातून फरांडीच्या साहाय्याने रात्रंदिवस वाळू वाहतूक सुरू तालुका महसूल ते आयुक्त यांच्याकडे तक्रारी परंतु प्रशासनाचा खानाडोळा कायता कायदा सुवेस्ता वेशिला कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू तस्करांनी बिबट्याप्रमाणेच हैदोस घातला असून ज्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी बिबट्या नरभक्ष प्राण्याकडे दुर्लक्ष केलं असून त्याचप्रमाणे कोळगाव थडी माहेगाव देशमुख वनविभाग येथे अवैध्य चालणाऱ्या वाळू वाहतुकीवर दुर्लक्ष केला आहे अवैध्य वाळू वाहतूक रात्रंदिवस होत आहे या तक्रारी महसूल प्रशासन पोलीस प्रशासन वनविभाग या वरिष्ठ पातळीपर्यंत तक्रारी केले असून अद्याप मात्र कारवाई झाली नाही माहेगाव देशमुख येथे पथक नेमला असताना पथकापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर कुंभारी बाजूने सात ते आठ वाळू काढण्यासाठी फरांड्या टाकल्या आहेत तरी देखील पथक फक्त नेमलेल्या ठिकाणीच शांत अवस्थेत दिसून येतं त्याचप्रमाणे माहेगाव देशमुख येथे पंचनामा झालेले वाळू साठे चक्क वाळू तस्करांनी पथक मॅनेज करून गायब झाल्याची चर्चा परिसरात जोर धरू लागली आहे तर कोळगाव थडी येथे अवैद्य वाळू वाहतूक होते ही तक्रार करणारे इसम यांनी आपले हात ओले करत वाळू तस्करांना आपला रस्ता मोकळा करून दिला आहे तर काही वाळू तस्करांनी तर चक्क जातीचे हत्यार म्हणून काही अल्पसंख्यांक तरुणांना आपल्या वाळूचोरीच्या धंद्यामध्ये सामील करून घेतला आहे या गोष्टीमुळे खंडणी जातीभेद दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण करण्याचा हा उद्देश असून अशी नागरिक जोरदार चर्चा करू लागले आहेत तालुक्यातील महसूल पोलीस प्रशासन वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे या संदर्भात तक्रार व्हॉट्सअप मेलद्वारे तहसीलदार पोलीस निरीक्षक प्रांत अप्पर जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकारी पोलीस अधीक्षक महसूल मंत्री महसूल सचिव मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वनरक्षक मंत्री, मंत्री, वन वन मंत्री। यांना देखील गुप्त माहिती मिळाली असून यावर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती समोर येत आहे परंतु स्थानिक महसूल पोलीस व वन विभाग हे थडी व माहेगाव देशमुख वन विभागातून चालणारा वाळूसाठा फरांड्या जप्त करतील व कारवाई करतील का याकडे सुज्ञ नागरिक व प्रामाणिक अधिकाऱ्यांचं देखील लक्ष लागलं आहे